नमस्कार. दिग्रसकरांच्या घरातील तिजोरीतला पैसा गायब झालेला असतो, त्यामुळे घरात खूपच गोंधळ माजलेला असतो. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज, आपल्या घरातील तिजोरी कधीच अशी रिकामी झाली नाही. तुम्हीच विचार करा, श्रीकला आल्यानंतर आपल्या घरातली तिजोरी अशी कशी काय रिकामी झाली? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी काय बोलते ते समजतंय का मला? तुम्हीच विचार करा व्यंकू महाराज, कधी नव्हे तर श्रीकला आल्यानंतरच आपल्या घरात हे असं कसं काय झालं? तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणीताई माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते, पण अधोक्षज दादा चावी कुठे ठेवायचा हे तर तुम्हाला माहितीच असणार ना? तेव्हा अधोक्षज बोलतो, श्रीकला म्हणजे तुझ्या बोलण्याचा उद्देश तरी काय आहे? तेव्हा श्रीकला बोलते, अधोक्षज दादा माफ करा, पण इंद्रायणीताई कशा बोलल्या बघितलं ना? इंद्रायणीताईंनी माझ्यावरती आरोप केले, पण बोलताना जरा तरी विचार करायला पाहिजे होता की मी सुद्धा त्यांच्यावरती आरोप करूच शकते. तेव्हा गोपाळ बोलतो, अगदी बरोबर बोललीस तू, काहीच चुकीचं बोललेली नाहीस. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, बस झाला, अति होतंय आता, अरे काय चाललंय तुमचं? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज ते काहीच मला माहिती नाही, मला तिजोरीतला पैसा लवकरात लवकर पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई आई काळजी करू नकोस, पैसा लवकरात लवकर येईल. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला मला सर्व माहिती आहे, ही सर्व नाटकं तुझीच आहेत. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बस कर आता, अति होतंय असं नाही का वाटत? तेव्हा इंदू बोलते, तुम्हाला माझ्याच गोष्टी अति वाटतायत. व्यंकू महाराज नको त्या बाईवरती एवढा विश्वास ठेवू नका, कारण श्रीकला तेवढा विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, इंद्रायणीताई बस करा, काय चाललंय तुमचं, तुम्ही माझ्यावरतीच का आरोप करताय? इंद्रायणीताई तुम्हाला जर का असंच म्हणणं असेल की मीच हे सर्व केलंय तर माझ्या खोलीची झडती घ्या ना. तेव्हा इंदू बोलते, चालेल. बघा श्रीकला, मी नाही सांगत आहे तुझ्या खोलीची झडती घ्यायला, तू स्वतः सांगतेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला काहीच हरकत नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अरे काय चाललंय हे, कशाला तुम्ही असा विचार करताय, प्लीज असा विचार तुम्ही करू सुद्धा नका. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला बोलते, पुरे झालं, काय आहे ना बाबा, प्रत्येक वेळेला या इंद्रायणीताई माझ्यावरतीच आरोप करतात, त्यापेक्षा मला आहे ना नको ती भांडणच नकोत, मला हे सर्व थांबलेलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. प्लीज बाबा हे सर्व थांबवा.
कारण खरंच मला या गोष्टीचा आता त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो असं काय करताय, ती स्वतः बोलते ना, मग जरा विचार करा ना. ती जर का स्वतः बोलत असेल तर मी नक्कीच तिच्या खोलीची झडती घेणार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय चाललंय, तुम्हीच विचार करा वहिनी, हे करणं योग्य आहे का? अहो आपल्या घरातल्या सुनेचीच आपण चौकशी करायची, तिच्या रूमची झडती घ्यायची. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी आम्ही नाही बोलत आहोत, ती स्वतः बोलते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई अहो घेऊ दे झडती, काहीच हरकत नाही माझी. आणि सगळेजण श्रीकलाच्या रूमची झडती घ्यायला गेलेले असतात. श्रीकला म्हणत असते, इंद्रायणी इंद्रायणी घे माझ्या खोलीची झडती, पण कितीही काही झालं तरी पैसा माझ्या खोलीमध्ये नाही तर तुझ्या खोलीमध्ये सापडणार. तेवढ्यात इंदूने श्रीकलाच्या बेडवरची उशी उचललेली असते आणि श्रीकलाच्या उशीखाली मात्र सगळी तिजोरीतले पैसे इंदूला सापडतात. ते पैसे बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. श्रीकलाचे तर धाबेच दणाणलेले असतात. श्रीकला म्हणते, हे कसं शक्य आहे, हे पैसे इथे येऊच शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, का हे पैसे इथे का येऊ शकत नाहीत श्रीकला, मला सांगशील का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई तुमचं काय म्हणणं आहे? मी खरंच सांगते बाबा, आई, मी चोरी केलेली नाही. हे पैसे इथे कसे आले मला नाही माहिती. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तुला दिसतंय ना, पैसे तुझ्याच रूममध्ये आहेत आणि तू आता अशी बोलतेस. श्रीकला तूच विचार कर, तू योग्य बोलतेस का? त्यावेळेला श्रीकला म्हणते, बाबा बाबा मी खरंच सांगते, हे पैसे इथे कसे आले मला नाही माहिती, माझ्यावरती विश्वास ठेवा बाबा, असं नका करू. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती? श्रीकला तू आता जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस. म्हणजे तू आपल्याच घरात येऊन आपल्याच घरातली तिजोरी फोडून त्याच्यातले पैसे काढून घेतलेस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, नाही बाबा मी असं काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे चुकीचं वागलीस तू श्रीकला. श्रीकला तुला असं वागायची गरजच काय होती? श्रीकला तुला असं वागून काय मिळालं, मला उत्तर दे आणि मला उत्तर पाहिजे श्रीकला, उगाच खोटेपणा करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, खोटेपणा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, मी खरं तेच सांगते, मी पैसे चोरलेले नाहीत. इथे पैसे कसे आले ते मला नाही माहिती आणि इथे पै-, पैसे येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, तू असं कसं काय बोलतेस, पैसे काय चालत आले का? त्यावेळेला इंदू बोलते, बोल ना श्रीकला, पैसे काही चालत आले का? अगं तू चोरल्याशिवाय इथे पैसे कसे येतील? तेव्हा श्रीकला बोलते, मी पैसे चोरलेले नाहीत. तेव्हा इंदू स्वतःशीच बोलत असते, तुला काय वाटलं तू मला अडकवशील आणि मी गप्प बसेन? श्रीकला, तू मला अजून ओळखलं नाहीस, मी इंद्रायणी आहे, इंद्रायणी. इंद्रायणी कधीच शांत बसत नाही आणि समोरच्या माणसाला ओळखल्याशिवाय इंद्रायणी राहत नाही. मला माहिती होतं ना तू काही ना काहीतरी चाल खेळणारच, आणि तेव्हाच मी स्वतःला सांगत होते की हिच्यावरती लक्ष ठेवायचंच आहे, ही मुलगी म्हणजे या घराला लागलेली कीड आहे. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांजवळ जाते आणि व्यंकू महाराजांना म्हणते, बोला व्यंकू महाराज, आता काय उत्तर देणार तुम्ही? व्यंकू महाराज, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदू समोर हात जोडतात आणि म्हणतात, इंदू मला माफ कर. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांचा हात धरते आणि व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज अहो काय बोलताय तुम्ही? अहो तुमचे हात माझ्यासमोर जोडण्यासाठी नाही तर माझ्या डोक्यावरती ठेवण्यासाठी आहेत. व्यंकू महाराज, तुम्ही असा विचार करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, मी कधीच तुम्हाला त्रास होईल असं नाही वागणार, कारण मी तुमची शिष्य आहे, माझ्यावरती तुमचे संस्कार आहेत. व्यंकू महाराज, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी कधीच तुमच्या विरोधात जाणार नाही. पण खरं सांगायचं तर मी चोरी केलीच नव्हती. चोरी तर श्रीकलेने केली, पण तरीसुद्धा तिला अजूनसुद्धा शिक्षा देण्यात आली नाही. पण ही चोरी जर का मी केली असती तर लगेच मोठ्या बाईंनी आवाज उठवला असता, त्या माझ्या विरोधात लगेच बोलल्या असत्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू शांत हो, इंदू मला कळतंय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ गोपाळ अहो तुम्ही तरी बोला ना काहीतरी, गोपाळ तुम्ही का गप्प आहात? तेव्हा गोपाळ म्हणतो, काय बोलणार, चोरी तर तूच केलीस ना आणि आता तू म्हणतेस की गप्प बसू म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुझ्या नको त्या गोष्टींना अजिबात प्राधान्य देणार नाही. श्रीकला, तू चुकलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस पुरे, तुम्ही सगळेजण माझ्यावरती आरोप करताय. आई बाबा, तुम्हाला खरंच वाटतंय मी स्वतः चोरी केली? तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतात.
तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, लाज वाटते मला तुझी लाज. एवढ्या घाणेरड्या लेवलला जाऊन कशी काय वागू शकतेस तू? अगं विश्वास होता माझा तुझ्यावरती की तू असं कधीच वागणार नाहीस, पण तू जे काही केलंयस ना त्यामुळे त्यामुळे माझा तुझ्यावरचा विश्वास उडालाय. मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला लगेच बोलते, असं का बोलताय तुम्ही? असं प्लीज प्लीज बोलू नका ना, माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावरती, सांग ना कसा विश्वास ठेवायचा? आणि विश्वास ठेवण्याला सुद्धा एक मर्यादा आहे. आता तर मला तर काय करावं ना तेच समजत नाही. तेव्हा लगेच श्रीकला सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते, अहो मी असं काहीच केलं नाही, हे पैसे इथे कसे आले मला नाही माहिती, मी का चोरी करेन? गोपाळ तुम्ही तरी माझी बाजू घ्या. तेव्हा गोपाळ बोलतो, मी तुझी कधीच बाजू घेणार नाही, तू चुकीचंच वागलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला आज तू जे काही वागलीस त्या चुकांची शिक्षा तर तुला मिळणारच, पण एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तुला कधीच मी माफ करणार नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाचा खूपच राग अनावर झालेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. ती म्हणते, तुम्ही सर्वजण माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, ए गप्प बस, तुझ्यावरती विश्वास ठेवला, आम्हाला असं वाटलं की तू संस्कारी मुलगी आहेस, पण तू तर घरात येऊन चोरी केलीस. खरंच लाज वाटते मला तुला माझी सून म्हणायची. तुझ्यासाठी मी माझ्या इंदूजवळ भांडलो, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घराबाहेर पडायचा. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा बाबा असं काय करताय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गप्प बस श्रीकला, हे सर्व करताना तुला काहीच नाही का वाटलं? अगं हे सर्व करताना तू विचार करायला पाहिजे होतीस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही असा विचार का करताय? बाबा प्लीज तुम्ही असा विचार नका ना करू, बाबा प्लीज प्लीज तुम्ही माझ्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज चिडलेले असतात. ते म्हणतात, काहीही झालं तरी मी तुझ्या बाजूने कधीच उभं राहणार नाही. श्रीकला तू माझ्या मनातून उतरलीस आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाचे धाबेच दणाणलेले असतात. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. श्रीकला म्हणते, याचा अर्थ तुम्ही सगळेजण मिळून मला घराबाहेर काढताय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला हौसेने तुझं कौतुक केलं, तू या घरात यावीस म्हणून सगळे प्रयत्न केले, पण तू मात्र जे काही करत होतीस ना ते चुकीचंच करत होतीस.
आणि आज मात्र आमचे डोळे उघडले. श्रीकला प्लीज तू इथून निघून जा, कारण तुझी इथे गरज नाही. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, स्वतःशीच म्हणत असते, जे काही चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे. आता काय करावं तेच कळत नाही, पण शांत नाही बसणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी व्यंकू महाराज, शकुंतलाबाई आणि गोपाळ इंदूच्या बाजूने साथ देत श्रीकलाला कायमचं घराबाहेर काढतील का? आणि खरोखर श्रीकलाचं वादळ दिग्रजकरांच्या घरावरून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.